सई सई ह्यासाठी आहे कारण तिला जे वाटतं ते ती करते आणि मग विचार करते, अरे मी काय केलं.
परफेक्ट.
हां, मला माहिती आहे कारण मी ओळखतो तिला. हां, आणि ती बेधडकपणा आणि ना ते जे करते ना तिला ती फार स्ट्रॉंगली उभी पण राहते. हो मी हे केलं, सी, म्हणून ती सई आहे. सो हा तिचा फार मोठा प्लस पॉईंट आहे. ती रिग्रेट नाही करत अनेक गोष्टी, कारण ती तिला जे मनाला वाटतं ना ते ती करते. काल तो क्षण आला, तिला मनाला असं वाटलं असं बोलावं, तिने कुठलाही विधिनिषेध बाळगला नाही की मी कोण आहे, आज माझ्यासाठी आलेले आहेत कोण आहेत. तिला वाटलं तिने ते केलं. तर ह्यात तिचं जे माणूसपण आहे ना ते अजूनही किती जिवंत आहे हे सातत्याने दाखवत असतं. अदरवाईज अनेक, आता मी तर खूप किती वर्ष मी नाही सांगणार, पण मी अनेक वर्ष काम
29 वर्ष गेली, 29 वर्ष.
अरे आता काय करणार, ते येतच तोंडात. काय 29 वर्षावर खूप कॉमेडी स्किट्सवर पलो पंच झालेत रे. मी एकदा 29 मिनिटं पण म्हणालो तिकडे, माहिती ना, तर तो समोरचा इंटरव्ह्यू आला, सर 29 वर्ष, हा सॉरी. ते म्हणजे त्यामुळे मला ते बोलायलाच हे वाटतं. पण असे अनेक अनुभव मी केले की नाटकात काम करत असताना प्रथितयश अभिनेते ज्यांच्यासमोर मी खूप स्ट्रगलर असतानाही मग माझे विनोद वाजत असताना मुद्दामून हलायचं आणि लोकांचं लक्ष दुर्लक्षित करून घ्यायचं माझ्याकडे, तुमचं डायलॉग नसताना, हे मी खूप जवळून अनुभवलेलं आहे. आता ते मी काही नावं घेत नाही, कोणीच अशी नावं घेत नाही, पण ते अनुभव असतात जे तुम्हाला समृद्ध करतात. तर सई या कॅटेगरीत नाही बसत. सईला जे वाटतं ते ती बोलून टाकते. सो ती तिची ब्युटी आहे. ती जेव्हा ते असं करायला जाईल ना, ती खोटी वाटेल सई, खूप अशी यंत्रासारखी वाटेल. तो सईने तसंच राहावं असं मी तिलाही विनंती करतो आणि देवालाही विनंती करतो की तसंच तिला ठेवावं. त्यामुळे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूला तिने ते हे म्हणालं. पण मला असं वाटतं ना, जे सईने केलं ते मलाही खूपसं असं वाटतं. मला असं वाटतं आयुष्यात जेव्हा जेव्हा कधीही अत्यंत सुंदर स्किट झालं ना की सर आमचे ना आतून माईकवर सांगतात, हा समीर मस्त, ह्या दोन शब्दांसाठी आमचे कान आसुसलेले असतात. कधी कधी काय होतं ना, सर बिझी असतात, त्यांचे हजारो फोन सुरू असतात चॅनलशी, आणि सुंदर स्किट होतं, सई प्रसाद खूप कौतुक करतात, त्यानंतर सरांचा मेसेज येत नाही आणि आम्हाला असं वाटतं स्किट पडलं आणि आम्ही एकदम हे होतो. तर सगळे म्हणतात ते चांगलं झालं, तो म्हणतो नाही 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 सर म्हणाले नाहीत, पण सर ॲक्च्युली बिझी असतात तिकडे. मग सर आज जाऊन अरे हां म्हणालो, अरे अरे त्याच काय तुझं तर नेहमीच नाही, पण सरांना आता ह्या प्लॅटफॉर्मवर सांगतो, असं नका मनात आणू की आता समीरचं स्किट की समीर चांगलंच करणार नाही, त्या स्किट पुरताच तो sameer chaughule असतो. तुम्ही प्लीज हे बोला, कारण प्रत्येक नाही नाही, ते सगळं ठीक आहे. कारण ना मला असं वाटतं ना, चांगलं काम केल्यावर कौतुक करणं खूप गरजेचं असतं. आता मला ही सवय आहे, मी आता हे कुठे सांगितलं नाही, पण ही ईशाला माहिती असेल. मला आमच्या कोणाचंही स्किट आवडलं, काही आवडलं नाही, मी त्यांना एक कॅडबरी देतो नेऊन. मी अरुण कदमला सुद्धा कॅडबरी देतो, मी प्रभाकर मोरेंना पण कॅडबरी देतो, मी नम्रताला पण माझ्या पद्धतीने, मी हे कोणालाही सांगत नाही किंवा काहीच नाही करत, पण मला असं वाटतं की त्या क्षणाला ते कौतुक होणं खूप गरजेचं आहे. ती काही 50-100 रुपयाची कॅडबरी महत्त्वाची नसते. त्या क्षणाला ना की काल तुझं स्किट मला खूप आवडलं, हे सांगणं ना खूप गरजेचं असतं असं मला वाटतं.